आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीत आज शिक्षक आणि शिक्षकेतर संघटना समन्वय महासंघाच्या वतीनं विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढण्यात आला. स्टेशन रस्त्यावरील जिल्हा परिषद कन्या प्रशालेपासून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील मैदानावर हा मोर्चा आल्यानंतर या ठिकाणी या मोर्चाचं सभेत रूपांतर करण्यात आलं. तर या मोर्चाच्या माध्यमातून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामध्ये टीईटी निर्णयावरील पुनर्याचिका तातडीनं दाखल करावी, तसंच एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशी अंतर्गत जुनी पेन्शन योजना सुरू करावी, टीईटी निकालाचा चुकीचा अर्थ लावून विविध कार्यालयांकडून सुरू असलेली दडपशाहीची कारवाई तातडीनं थांबवावी, शिक्षण सेवक योजना रद्द करून नियमित वेतनश्रेणी लागू करावी, तसंच पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यता विषयक शासन निर्णय मागं घेण्यात यावा, दहा वीस तीस वर्षानंतरची सुधारित वेतन लाभाची आश्वासित प्रगती योजना शिक्षकांना लागू करावी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बंद असलेली पदभरती त्वरित सुरू करावी आदी मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. तर मोर्चातील शिष्टमंडळानं निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांना विविध मागण्यांचं निवेदन सादर केलं. देशात महाराष्ट्र हे सौर ऊर्जेचा शेतीत सर्वाधिक वापर करणारं राज्य ठरलंय. शेतकऱ्यांसाठी फीडर सौर ऊर्जेवर आणून स्वतंत्र सोळा हजार मेगावॅट निर्मिती करून त्यामुळं अन्य वापरातील विजेच्या दरात आपण दरवर्षी तीन टक्के कपात करून ग्राहकांना स्वस्त वीज देऊ शकतो, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती संभाजीनगर इथं बोलताना दिलं. एका महिन्यात पंचेचाळीस हजार नऊशे अकरा कृषी पंप मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत महाराष्ट्रानं विक्रम केलाय. महावितरणनं एकाच महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा सौर कृषी पंप स्थापित करण्याचा उच्चांक गाठला. या विक्रमाची गिनीज बुकमध्ये यशस्वी नोंद झाली आहे. गिनीज बुकतर्फे विश्वविक्रम प्रमाणपत्र प्रदान सोहळा आज छत्रपती संभाजीनगरच्या शेंद्रा एम I D सीमध्ये ऑरिक सिटी मैदानावर पार पडला. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. या विश्वविक्रमाची घोषणा करण्यासाठी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे कार्ल सॅबेले हेही उपस्थित होते. या सोहळ्याला मंत्री अतुल सावे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार संजय केनेकर, आमदार अनुराधा चव्हाण, आमदार नारायण कुचे, आमदार प्रशांत बंब, आमदार सुरेश धस, प्रवीण परदेशी, आभा शुक्ला, लोकेश चंद्र, आदित्य जीवने, नारायण कराड, विश्वास पाठक आदींची उपस्थिती होती.
यंदाच्या ऊस हंगामामध्ये ऊसाला प्रति मेट्रिक टन दर जाहीर करण्याच्या मागणीसाठी अनेक शेतकरी संघटनांनी मागील चार दिवसांपासून आंदोलन पुकारलं होतं. त्याला आता यश येऊन सोनपेठ तालुक्यातल्या सायखेडा येथील ट्वेन्टी वन शुगर्सनं चार डिसेंबर रोजी पहिला हप्ता प्रति मेट्रिक टन दोन हजार सातशे पंचवीस रुपये असा दर जाहीर केला आहे. जिल्ह्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटना, किसान सभा व ऊस उत्पादक संघर्ष समिती या शेतकरी संघटनांनी मागील चार दिवसापासून कारखाना परिसरात आंदोलन सुरू केलं होतं. कारखाना कारखाना प्रशासनानं गुरुवारी याची दखल घेऊन तोडगा काढण्यासाठी उपविभागीय अधिकारी संगीता चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली. या बैठकीला तहसीलदार सुनील कावरखे, पोलीस निरीक्षक अशोक गीते, ट्वेन्टी वनचे चेअरमन विजय देशमुख, कार्यकारी संचालक सुभाष पाटील यांची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये ऊस दरावर यशस्वीरित्या चर्चा होऊन यंदाच्या गळीप हंगामामध्ये पहिला हप्ता दोन हजार सातशे पंचवीस रुपये प्रति मेट्रिक टन असा ऊस दर देण्यावर सर्वांचं एकमत झालं. तर शिल्लक रक्कम हंगाम समाप्तीनंतर देण्याचं कारखाना प्रशासनानं मान्य केलं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यात कर्करोग जागतिक तपासणी मोहीम चार ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान राबवण्यात येत आहे. या कालावधीत शहरी, तालुका व ग्रामीण स्तरावर फिरत्या कर्करोग तपासणी वाहनाद्वारे नागरिकांची तपासणी करून संशयित रुग्णांचे नमुने बायोप्सी तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहेत. चार डिसेंबर रोजी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे, मुख्य प्रशासकीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर रोडगे व वैद्यकीय अधिकारी संतोष शिरशीकर यांच्या उपस्थितीत हिरवा झेंडा दाखवून या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. एप्रिल व ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये देखील ही मोहीम राबवण्यात आली होती. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये आठशे सहा मौखिक कर्करोग रुग्ण, अकरा एक हजार एकशे तेहतीस स्तन कर्करोग रुग्ण व एक हजार एकशे तेहतीस गर्भाशयमुख कर्करोग रुग्णांची तपासणी करण्यात आली होती. तर ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये तीनशे सव्वीस मौखिक कर्करोग, पाचशे एकोणचाळीस स्तन कर्करोग आणि पाचशे पंचवीस गर्भाशय मुख रुग्णांची तपासणी करण्यात आलेली आहे.
पूर्णा येथून झिरो फाट्याकडे जाणाऱ्या रोडवरील गायकवाड यांच्या पेट्रोल पंपाजवळ एका अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये पायी जाणारा तरुण जागीच ठार झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की तरुणाच्या डोक्याचा जागेवरच चेंदामेंदा झाला. हा अपघात आज सकाळी साडेसात ते आठच्या सुमारास पूर्णा माटेगाव रस्त्यावर घडला आहे. संतोष उर्फ छगन घोडजकर असं मृत युवकाचं नाव असून अपघातानंतर अज्ञात वाहन चालक वाहनासह पसार झालाय. अपघाताची माहिती मिळताच पूर्णा पोलीस घटनास्थळी हजर झाले. अपघाताची माहिती सोशल मीडियावर तात्काळ पाठवून मृताची ओळख पटवण्याचं काम करण्यात आलं. काही तासानंतर दुपारी सदर मृत युवकाची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये रवाना केला. रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण कृषी निविष्ठा उपलब्ध व्हाव्या तसंच साठेबाजी, जादा दराने विक्री आणि जबरदस्तीनं इतर निविष्ठांची खरेदी लादणं यासारख्या गैरव्यवहारांना आळा घालण्यासाठी कृषी विभागाच्या भरारी पथकांमार्फत जिल्ह्यात तपासणी मोहीम राबवण्यात आली. निरीक्षके व भरारी पथकांनी केलेल्या तपासणीच्या अनुषंगानं चार डिसेंबर रोजी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी डी एस चव्हाण यांच्या दालनामध्ये सुनावण्या आयोजित करण्यात आल्या. या सुनावण्यांमध्ये जिल्ह्यातील चार कीटकनाशके, तीन रासायनिक खते व तीन बी बियाणे परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत. रामपुरी जिल्हा परिषद सर्कलमधील वजूर खुर्द व साखरेवाडी इथं पाथरी मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांच्या स्थानिक विकास निधीतून बांधण्यात येणाऱ्या सभामंडप बांधकामाचं भूमिपूजन श्रीकांत विटेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या सभामंडपामुळे गावातील नागरिकांना विविध उपक्रम, बैठका, सण उत्सव आणि शैक्षणिक कार्यक्रमासाठी एक भक्कम आणि सोयीस्कर व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. यावेळी श्रीकांत विटेकर यांच्यासह दत्तराव जाधव भोसेकर, शैलेश यादव, अनिल कदम, मंगेश काळे, मधुकर कदम, गणेश नाईक, अनवर शेख, पांडू शिंदे, सुभाष शिंदे, संतोष शिंदे, हनुमान शिंदे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या पी डी जैन होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या वतीनं महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना सप्ताह शिबिर निमित्त आज परभणी तालुक्यातल्या पिंगळी इथं नशामुक्त अभियान राबवून जनजागृती करण्यात आली. सकाळीच राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी पिंगळी इथं दाखल झाले आणि त्यांनी जनजागृती सुरू केली. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापकांसह गावातील नागरिकांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांच्या या जनजागृतीनं गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं.
परभणीच्या अल कुरेश बिरादरी कमिटीवर आज जिल्हास्तरीय पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थितीमध्ये सर्वानुमते ठराव पास करून हाजी फारुख सौदागर यांची फेरनिवड करण्यात आली. तर या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा देखील करण्यात आली. त्यामध्ये समाजातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रोत्साहन वाढवण्यासाठी शिष्यवृत्ती लागू करणं, मोबाईलच्या अनावश्यक वापरावर बंदी टाकणं, कमी खर्चात लग्न सोहळा व वलिमा करण्यात यावा, अनावश्यक गोष्टी टाळण्यात याव्यात, कमिटीच्या सार्वजनिक मालमत्तेचा योग्य उपयोग करणं, लवकरच समाजाचं सामूहिक सोहळे ठेवण्याबाबत इत्यादी विषयावर सखोल चर्चा करून ठराव पास करण्यात आले. गंगाखेड इथं गोदावरी नदी पात्रातील वाळूचा अवैधरित्या उपसा करून वाहतूक करणारा वाळून भरलेला ट्रॅक्टर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं चार डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमाराला धारखेड शिवारातील गोदावरी नदी पुलावर पकडून पोलीस ठाण्यात जमा केला आहे. या प्रकरणी परसराम गायकवाड यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालक आणि मालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं चार डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमाराला गंगाखेड ते धारखेड जाणाऱ्या गोदावरी नदीच्या पुलावर सापळा रचून धारखेडकडून गंगाखेडच्या दिशेने येत असलेला ट्रॅक्टर थांबवून तपासणी केली असता त्यात एक ब्रासपेक्षा अधिक वाळू दिसून आली. पथकातील पोलिसांनी ट्रॅक्टर चालक विठ्ठल बोबडे याला वाळू वाहतुकीचा परवाना विचारला तेव्हा त्यानं परवाना सादर केला नसल्यामुळं तो ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट येथील रहिवासी व सध्या परभणी येथे राहत असलेली सतरा वर्षीय मुलगी अज्ञात व्यक्तीनं अज्ञात कारणानं फूस लावून पळून नेल्याची घटना परभणीत उघडकीस आली आहे. या प्रकरणी मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून नानलपेठ पोलिसात तीन डिसेंबर रोजी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर युवती ही तिच्या आईसह मागील सहा महिन्यापासून परभणी येथील नातेवाईकाकडे मुमताज कॉलनी धार रोड इथं राहते. बुधवारी दुपारी साडेबाराच्या सुमाराला नातेवाईकांना ती घरी नसल्याचं फोन करून सांगितलं. नातेवाईकांनी तिचा शोध घेतला असता ती मिळून आली नाही, त्यामुळं तिच्या आईनं फिर्याद दिली. सदर मुलीचा रंग सावळा, उंची पाच फूट, मराठी, हिंदी व कन्नड भाषा तिला बोलता येते. या वर्णाची मुलगी कुठे आढळल्यास पोलिसांना माहिती देण्याचं आवाहन नानलपेठ पोलिसांनी केलं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये एकूण एकशे अडतीस थॅलेसेमियाग्रस्त बालकं असून त्यांचा दर पंधरा दिवसाला आयुष्यमान वाढविण्यासाठी रक्ताची गरज भासते. त्याचबरोबर जिल्हा रुग्णालयात अपघातग्रस्त व्यक्ती व गरोदर माता यांनाही रक्ताची आवश्यकता असते. ही गरज लक्षात घेऊन परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या संकल्पनेतून व पुढाकारातून जिल्हा परिषदेमध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या समन्वयानं रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न झालं. यावेळी एकोणतीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी स्वेच्छेनं व स्वयंस्फूर्तीनं रक्तदान केलं. यावेळी राज्य समन्वयक लक्ष्मीकांत पिंपळगावकर, समाज कल्याण अधिकारी सरस्वती भोजने, युवराज देशमुख, गजानन लोंढे, मनोज कन्नावार, आठवले आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या आर्वी शिवारामध्ये ढगफुटी सदृश झालेल्या पावसामुळे अनेकांची घरे पडली होती. याबाबत शासनानं घरकुलं मंजूर करावीत या व इतर मागण्यांसाठी गावकऱ्यांच्या वतीनं प्रशासनाला आज निवेदन देण्यात आलंय. या नुकसानीचे पंचनामे होऊन शासनाकडून सर्व नुकसानग्रस्तांना अद्यापही मदत मिळालेली नाही. या गावातील नागरिक अद्यापही पडलेल्या घरातच राहत आहेत. त्यांना त्वरित घरकुल मंजूर करावं अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे.
पूर्णा येथील बुद्धविहार या ठिकाणी मार्गशीर्ष पौर्णिमेनिमित्त चार डिसेंबर रोजी अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भदंत पय्यावंश यांच्या प्रमुख उपस्थित मार्गदर्शनाखाली धम्मदेशना व सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. प्रमुख अतिथी व सत्कार मूर्ती म्हणून पुणे येथील सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी रामचंद्र मोरे आणि महाविहार लातूरचे विश्वस्त इंजिनियर आर एस सोनकांबळे यांची उपस्थिती होती. सकाळी साडेपाच वाजता बुद्धविहार पूर्णा या ठिकाणी त्रिशरण अष्टशील पूजा पाठ भंते गणांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी धम्मसेवेत कार्यरत असलेल्या महिला मंडळ व उपासकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दिवाळीच्या दिवशी जिंतूर तालुक्यातल्या पिंपरी रोहिला इथं फटाक्याच्या आवाजाच्या कारणावरून गावातील काही मुस्लिम व्यक्तींनी हिंदू समाजातील कुटुंबावर हल्ला केला. यामध्ये एका गरीब शेतकऱ्याची हत्या झाली तर काही जण जखमी झाले. या प्रकरणातील पीडितांना न्याय मिळावा व अशा घटना घडू नये त्यासाठी कठोर पावले उचलावेत अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. निवेदनावर अनिकेत डुकरे, हरिभाऊ डुकरे, नारायण मुटकुळे, आकाश देशमुख, माऊली ढोकर आदींची नावं आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.